Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे खासदार संजय राऊत यांनी माफी मागावी अशी मागणी सलून व्यावसायिकांनी केलेली आहे. तसंच सलून व्यावसायिकांची संजय राऊत यांनी माफी मागावी अशी मागणी व्हायला लागलेली आहे. माफी न मागितल्यास राज्यभर निषेध आंदोलन करू असं सांगण्यात येत आहे. तसंच शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांना हा इशारा नाभिक समाजानं दिलेला आहे.
आज तुम्ही हजामती हा शब्द वापरून आमच्या नाभिक समाज आणि सलून व्यावसायिकांची मनं दुखावलेली आहेत, त्यांचा अपमान केलेला आहे. त्यामुळे तुम्ही लगेच त्यांची जाहीर माफी मागावी आणि हजामत हा शब्द माघारी घ्यावा, त्याबद्दल दिलगिरी त्यांनी व्यक्त करावी, माफीच मागावी. अन्यथा आम्ही राज्यभर तुमच्या विरोधात तुमची अर्धी मिशी काढून अर्धा टक्कल केलेला फोटो व्हायरल करून जाहीर निषेध आंदोलन आम्ही राज्यभर तुमच्या विरोधात चालू. तुम्ही लवकरात लवकर जाहीर माफी मागा.